नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. अजून काय जेवण केलेलं नाही, सकाळी चहा केलेलो आहे. आता अकरा साडे अकरा वाजलेले आहेत. काय आहे माहिती का भावांनो बहिणींनो, आता ह्या माणसाला खायलाच पाहिजे नुसतं, ह्या माणसाला खायलाच पाहिजे, त्याच्यामुळं आहे ना भावांनो बहिणींनो, दाजी अकरा वाजल्या साडे अकरा वाजल्या तरी दाजीच्या पोटाला अजून काय तुकडा पाणी नाही आहे. तर बसलोय अजून मी. आता काय होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, जर आता कसं आहे माश्या चिलट ही अशी जर तोंडापुढं गोंगायला लागली तर हे रुमाला मला असा सारखा झटकावा लागतोय. तर ह्याचा बी काय ब-, बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम व्हायला लागला की दाजीच काय असा सारखा झटकितो, काय याला सारखा हात लावितो, अमकच करतो फलनच करतो. काय लावलाय तिच्या तोंडाला?
फार हे झालंय तोंड तिचं.
मवा आलाय का तिला?
हम्म हम्म हम्म. आणि खायला लागले का रक्त बंबळ होतंय तोंड.
आता कसं आहे शेळ्यांना सध्याच्याला कसं आहे साथ निघालेली आहे.
तरी लई इंजेक्शन आणि हे दिलं की हिला त्यांनी.
तर मी रात्री व्हिडिओ टाकला होता,
ठीक आहे, तो इंजेक्शन ही सारखी होती.
बऱ्याच कमेंट आल्या दाजीवर एवढे जातात म्हणून मला नव्हतं वाटलं गड्या, खरं सांगायची परिस्थिती.
हा.
लय जाळत्यात, कोणी कशा कमेंट केल्या, कोणी कशा कमेंट केल्यात, भरपूर अशा कमेंट केलेल्या आहेत दाजीच्या विरोधात. बरं असू द्या दाजीला काही नाही, तर त्याला काही फरक नाही पडत बरं का. कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय आपण त्यांच्याकडे नाही लक्ष देत. भुकणारी अशीच भुकून द्या आणि अशीच भुकली पाहिजे, त्याशिवाय प्रगती नाही होत. आम्ही जाऊ पुढं आणि तुम्ही अशीच भुकत राहा, खरं सांगायची परिस्थिती. पण काय काय आहेत ना, त्यांचा आपल्याला राग येत नाही का, तर ते काय कमेंट करतात ते आपल्या चांगल्यासाठी करतात कमेंट, आणि काय जे आहे तर निव्वळ त्रास द्यायसाठी कमेंट करतात, खरं सांगायची परिस्थिती. तर मी काय माहिती का भावांनो बहिणींनो, मी आता कुणी काय काय म्हणलंय मला त्याचं मी कमेंटचं उत्तर बी देणार आहे बरं का. बऱ्याच कमेंट केल्यात, आता एवढ्या कमेंट कसं आहे देण्यात धरायच्या म्हणलं तर देण्यात राहणार नाही दाजीच्या.
म्हणून मी काय केलेलं आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, डायरेक्ट मी ही जेवढ्या कमेंट केल्यात ना लोकांनी तेवढ्या उतरवल्यात मी एका कागदावर. आणि कोण काय म्हणलंय ना त्याचं प्रत्युत्तर आपण देणार आहे त्यांच्या कमेंट्स आहेत वाचून त्यांना. असं दाजीने आता म्हणजे इथून पुढे व्हिडिओच असं काढणार आहे दाजी की जे मला कमेंट करतात ना त्यांच्या कमेंट वाचूनच दाजी त्यांना रिप्लाय देणार. इथून मग आपण कवा त्यांच्या म्हणजे कमेंट वाचायचं बरं का, पण कवचित एखादा अर्धी एखाद दोन तीन कमेंट वाचायचं, याच्यावर मी काय कमेंट वाचित नव्हतो. <clears throat> पण कसं आहे लोकांना समाजात कळलं पाहिजे की बाबा या दाजी लोक किती जळतात. आज हे माणूस एवढं या माणसाला लागलंय, हे गारी माणूस घरी बसून आहे आणि जर एखाद्या माणसाला लागलंय आज वीस बावीस टाके पडलेले इथं आपल्याला, तरी बी ह्या माणसावर एवढी माणसं जळत्यात म्हणला तर अवघड आहे मग खरं. बरं का जळत्यात की त्यांना वाटतंय की मी काय आयतं बसून खातो, बायकोच्या जीवा बसून खातो आयतं, ही म्हणणं आहे सगळ्यांचं. तर नाही नाही मी आता कसं आहे बायकोने मला कसं आहे जसं लग्न झालं तसा पाळणाच ठोकलेला आहे मला त्या तिथं कुठं पोचला पाळणाच ठोकलेला आहे मला ना आतापर्यंत जोखा देऊन मला जेवाय घातलेलं आहे तीन टाईम. खरं सांगायचं दाजीने कुठं कष्ट केले जावं आतापर्यंत, काय नाही कष्ट केलेलं, तिने सगळं तिनेच केलेलं आहे सगळं, आपण काही केलेलं नाही. लोकांचं बरोबर आहे, लोकांचं काय चुकत नाही, लोक कमेंट करणार, लोक त्रास देणार दाजीला. पण माझं इतकं मत आहे, माझं म्हणणं एवढं आहे की पार खालच्या थराला जाऊन कमेंट नाही करायची. आता तुम्ही आहेत ना एवढं खालच्या थराला जाऊन दाजीला कमेंट केलेले आहेत, आता हे मी नावं घेऊन कमेंट वाचणार आहे त्यांचे, तसं काही नाही. माधुरी गायकवाड म्हणून एक हा लेडीज आहे, आता त्याचं काय म्हणणं आहे मी तायफी नाही म्हणणार त्याला, तिचं काय म्हणणं आहे एवढंच म्हणणार मी. काय मा माणसानं मान दिला ना की आपल्या ओढायला उभे राहते सगळी, त्याच्यामुळे माणसानं मान नाही द्यायचा. जे उडणारे आहेत ना त्यांना माणसानं मान नाही द्यायचा. तिचं काय म्हणणं आहे, दाजी तुम्ही सेम टू सेम माकडवाणी दिसता. बरं दिसू दे बाबा, तू तू आता तू तू माझ्या समोर आहे तुझं तोंड दाखव, तू कशी माकडी दिसते का कशी दिसते आता हे लोकांना दाखव ना तू जरा. मी आहे सोशल मीडिया म्हणून माझं दिसतंय तोंड, पण तुझं दाखव की जरा लोकांना कसं आहे तुझं तोंड, काय आहे माकडी वाणी आहे का वान्यारवाणी आहे, काळं भांगार आहे का कसलं आहे? हां, पण तुलाही सुंदर आहे, जगात सुंदर तूच आहे मग म्हणायचं, असू दे. पण एक लक्षात राहून दे, माकडांनीच काय रामाला म्हणजे साथ दिलेली. ज्यावेळेस सीताला सोडवायचं ना त्यावेळेसच रामाला माकडाने साथ दिलेली, ध्यानात राहून दे ही गोष्ट. बरं जाऊ दे आता तिथं पुढं काय एक ते बघा. आता दुसरी एक कमेंट केलेली आहे मला, त्या दुसऱ्या ताईचं नाव काय आहे, तेजश्री. ताई म्हणायचंच नाही, कारण जे आपल्या कसं आहे आपल्याला खालीपणा दाखवतो त्यांना कशाला ताई म्हणायचं. तेजश्री बाई, बाई आहे का काय लग्न झालेली का बिगर लग्नाची नाही आपल्याला माहिती. तिचं काय म्हणणं आहे, आता बसून खाणार बोलतो, उद्या मुलींचे नवरे पण असं बोलले की ऐकून घेशील का? पूनम करते तिला पर्याय नाही म्हणून केली, नाही तर हिच लोक बोलतील नवऱ्याला बघत नाही. म्हणजे हिचं काय म्हणणं आहे, आता पूनम नवऱ्याचं करते, जर पूनमने नाही बघितलं तर लोक हिलाच बोलणार. पण उद्या जर हिच्या पोरींना जर आता ह्यो बसून खातोय बायको जीवावर, जर ह्यांच्या पोरींच्या ह्याच्या पोरीच्या जीवावर जर नवऱ्याने बसून खा खाल्लं तर याला बघून खाती असं हिचं म्हणणं आहे. बर तू पार आता माझ्या परपंचात शिरली, माझ्या पोरीत शिरली पार इकडं, ती पुढचं आम्ही बघून घेऊ. आमच्या लेकींना कसलं नवरं द्यायचं, त्यांना लग्न करून द्यायचं का घरी बसवायचं का काय करायचं, त्यांचं शिक्षण पाणी करायचं का, तू नको एवढं टेन्शन घेऊ तेजश्री, तुझं तू बघ, तुझ्या लेकरा बाळांचं बघ, दुसऱ्याच्या परपंचात नको डोकं घालू तू, ही देणार धर तू जरा. हो, आणि तू जरा असं दुसऱ्याच्या डोक्यात परपंचात जर डोकं जर घालीत बसली तर तुझा परपंच बाजूला राहायचा, ही देणार धर तू जरा. हो थांबा एकच मिनटं भावांनो बहिणू, जरा कसं आहे तर भावांनो बहिणू माहिती आहे का, आता मी म्हणजे आता ही बघा तुम्ही लोक काय म्हणतात नेमकी. बरं आता बघा, आता एकाची आता दुसरे दुसरे दुसऱ्याची कमेंट वाचतो बरं का आता मी. काय सेम सेम मेडी का काय I D नाव टाकलं, आय डीचं नाव टाकता येत नाही तर कशाला तुम्ही कमेंट करता रे? हां बरं आता जाऊ द्या, ही काय म्हणतंय बघून आता, बाई आहे का गडी माणूस आहे का काय, आता ही फेक अकाउंट असते, बाई आहे का गडी माणूस आहे काय आपल्याला सांगता येत नाही. बरं असलं गाणं थोबाड घेऊन दिवसभरात चार चार व्हिडिओ टाकतो, दात इचक्या बरं का, म्हणजे ही अशी कमेंट केलेली आहे हिने, अस्सल घाणेरडं थोबाड घेऊन दिवसभरात चार चार व्हिडिओ टाकतो. बर मला काय म्हणायचंय, माझं काय आहे अस्सल घाणेरडं तोंड आहे, तू कशाला तोंड बघा इथे माझं? हा हो, तुला नसलं माझं तोंड बघ बघायचं तू तोंड बघायला की कशाला येते म्हणा, तुझा दिवस चांगला गा घालवायचा असेल तर कशाला येते बघायला तोंड मग? हा ही मला म्हणायचंय दात इचक्या, तू दात इचके ऐ दात इचके, दात इचके आहे का दात इचके हे मला नाही माहिती बरं का. तू माझ्या समोर येऊन बोल, मग तुला बोलतो मी काय असेल ती. मग नेमकं इथं काय कमेंटमध्ये बोलतोय, समोर येऊन बोलतो. हा दिवसभरात चार चार व्हिडिओ टाकता. माझा मोबाईल आहे, माझा बॅलन्स आहे, मी चार चार टाकीन नाही तर दहा दहा टाकीन. तुला काय करायचं त्याचं? काय घेणं पडलं तुला? हा, तुला नाही बघू वाटलं नको बघू ना. ही दा दात इचकं तोंड दुसरं कोणाचं तुला दात इचकं तोंड बघायचं तिकडे बघ ना, जा ना पळ. डोकं खायला आली इथं घेणं देण्याचं. हा, माझ्या शिवे बी खाणार, तुम्हाला सांगतो, खोट नाही सांगत. पुढच्या व्हिडिओमध्ये आहे ना ही शिवे बी खाणार माझ्या. मी काय बेत असतो काय कुठं? हे आपली लायकी दाखवलीच म्हणलं यांची लायकी आपण दाखवलीच पाहिजे. शिव्या बी देणार म्हणून मी आता गचा गच शिव्या देणार सोशल मीडिया यांना. ही आपली लायकी काढतात म्हणला तर ह्यांची ह्यांची लायकी आपण काढली पाहिजे. बरं, आता दुसऱ्याने काय त्याला रिप्लाय दिलेला आहे त्याच कमेंटला बरं का. ॲक्सिडेंटमध्ये वाचा जायला पाहिजे होती. संजू काय संजूचे आईबाप पण चालू आहेत. बरं थांबा, आता ही काय हिच आधी पहिली ही वाचू दे मला. दहा नाही नाही तिनेच कमेंट केलेली नाही का. अस्सल गाणं थोबाड घेऊन दिवसभरात चार चार व्हिडिओ टाकतो, दात इचक्या ॲक्सिडेंटमध्ये वाचा जायला पाहिजे होती. हा, तुझीच वाचा जाऊन दे ना, तू मुखी होऊन दे ना, नाही तर मुका होऊन दे तू.
मुकी होऊन जाशील म्हणा, मुकी होऊन जाशील, मुकी होऊन जाशील.
हा मग काय दुसऱ्याला वाचा जायला होती, तुझाच ॲक्सिडेंट होईन मोठा, माझ्यापेक्षा मोठा होईन, आणि तुझं तर हाडकं बी नाही गावाची लोकांना.
लोक
जा
हाडकं बिन कोणत्या देशाला बी कोणाला नजर बी नाही पडायची.
तू तळतळायला होती ना, माझा तुझा बी ॲक्सिडेंट होईन मोठा. जा, माझी वाचा आहे इथं तुला, तुझा ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुझं मुखी झाल्याशिवाय राहणार नाही. तुला तरी मी तरी बोलतोय पण तुला बोलता नाही यायचं. जा.
कुठे तुला येईल आणि जाशील अशीच.
बरं, आता दुसरी कमेंट वाचतो बरं का मी. तर राम रामा ठाकूर म्हणून आहे. ते काय म्हणलं, नालायक. नालायक कशाला म्हणतात? हा, लफडेबाजीला नालायक म्हणतात. तू लफडेबाजी असन त्यातलाच असन म्हणून तू नालायक तुला दिसतंय सगळंच. आता त्यात एका कोण आहे आता हे रसिका गायकवाड बरं का, हे काय रिप्लाय दिला आता त्याला, मेला काय असता तर बरा झाला असता, त्या बायकोला ताप गेला असता, बायकोचा ताप गेला असता. तू मर केला का? तू मेली तर काय फरक पडन? हा, तू मर ना, मेली तर मेली तू, तू मरून दे, माझा शेप आहे तुला, तुला माय वाचा आहे तू, तू मरशीनच लवकर पटकून.
इठ्ठल आहे म्हणावं, इठ्ठल करेल म्हणावं तुला,
हा रसिका गायकवाड, तू मेली मरणार, तू देणार राहते ही गोष्ट लवकरात लवकर. तू मला माराय निघालीस ना, तू तू लवकरच मरशील.
रंडकी बुडकी होऊन राहशील म्हणा.
हा, आता आता मी बऱ्याच कमेंट बरं का हो का, मी काय भावानं बहिण मी म्हणजे पानच मी उतरूनच काढलं यांचं. ह्यांची लायकी यांना दाखवायची, ही आपली लायकी दाखवायची नाही, यांची लायकी आपण दाखवायची. आता थांबा, आता दुसरी एक कमेंट बरं का. रश्मी काळे, खातोय बघ कसा हावरा. काय ऑक्सिजन म आपलं ॲक्सिडेंटमध्ये सगळे दात पडायला हवे होते, मग तोंड बंद झालं असतं.
तुझंच होईल ना म्हणाव,
बर मला काय म्हणायचं आता, खातोय बघ कसा हावरा, तू मला आणून देते का माझ्या घरी, पुरवते का मला पोत्यानी माल घरी इथं? होय रश्मी काळे, तू मला घरी आणून देणार आहे की इथं मला देते का मला तुझ्या पदर देते का पै पैसे पाणी घालून?
तूच खाशील म्हणाव.
तू तुझ्या पगारातून दाजीला खायला खातोय का दाजी तुझ्या पगारातून, का तुझ्या नवऱ्याच्या का तुझ्या? हा मी खातोय माझ्या घरचं, बायकोच्या जेव्हा खातोय मी, काय म्हणणं आहे तुझं? ती मला शिवा शिव्या सराप देईन, मी उद्या मरून दे, ती मला शिव्या सराप देईन, तुझं काय त्याच्यात? हा मी तुला शिव्या सराप दिल्या तुला सण होईन का मग? हा आणि ॲक्सिडेंटमध्ये याचं सगळं दात पडायला हवे होते, तुझं दात पडून दे की, तुझं पार मानला तुझं तोंडा बी नाही नीट राहायचं. हे देणार दर काय होतं, सगळ्यांवर बारी असते, सगळ्यांवर टाईम असतो.
तेव्हा बरं
आता जसा दाजीवर सध्याच्याला टाईम आलेला आहे ना, तसा सगळ्यावर टाईम असतो, बारी बारी सगळ्यावर टाईम असतो, फेरा असा गोल असतो. दाजीची कर्म दाजीने दाजीने भोगलंय ना, दाजीला दाजीचं कर्म भोगावं लागेल. आणि मी मी म्हणतो लागू द्या मला, माझं कर्माचं फळ मला मिळतंय. हा पण तुमच्या कर्माची फळं आहेत ना तुम्हाला अवश्य मिळणार, पण दाजीपेक्षा बत्तर तुमची अवस्था होणार, ही देणार जरा तुम्ही. हा काय आपलं एकदा डोकं चिडलं म्हणजे चिडलं.
काय लोक काय म्हणतात काय नाही.
बर आता एक आता बघा दुसरी कमेंट वाचतो. जिजाबाई राजे काय म्हणतात बघू आता ह्या. बापरे काय माणूस आहे, बायकोनी याला सांभाळलं पाहिजे, जगावेगळा माणूस म्हणजे गुलाम समजतो का काय? काम कर. आता मी का बायकोला गुलाम गुलामगिरीत ठेवलंय तिला बाबा? हा विचारा बरं तुम्ही जाऊन बाबा, या नवऱ्याने तुला गुलामगिरी ठेवलंय का? कावडा का दरवाजा आतमध्ये ठेवलंय का तुला? हानमार रोज चालू आहे का दाजीचा? हा दाखवून दे बाबा मला तसं, आणि मग हाय बा नेमकं.
त्याला ये म्हणाव हे
मग तुमच्या तोंडाला येईन तुम्ही तसं बोलणार का? काम कर, काम का काम कामाची काय दोन काय दाजीला माहीत नाही का?
त्याला ये.
तूच दुनियाची आखरीत मला सांगायला लागली का काम करायला सांगायला? ती माझ्या मनाचा प्रश्न आहे, मला कामाला जायचं का घरी बसायचं का काय करायचं का, मी माझा ठरवीन. मी जर ग नाही कामाला गेलो तर मी उपाशी मरण, तुम्ही नाही उपाशी मरणार. ती तुझं तू बघ तिकडे धंदा.
लय डोकं नको खाऊ माझं दाजीचं. बरं आता याला आता दुसऱ्याची कमेंट वाचतो. हा असा आहे म्हणून तर म्हणून तर देवाने थोबाड फोडलंय. काय आहे असा काय गुन्हा केला मी नेमका तेव्हा माझं दे थोबाड फोडलंय? हा बरं माझं फोडून दे, तुझं नीट नाटकं राहून दे, नीट वाकडं, पण एक दे ना दर गुन्हा जर माझ्याच असला तर मा माझं मा माझं थोबाड फुटू दे, जर माझा गुन्हा नसला तर माझ्यापेक्षा तुझं थोबाड जास्त फुटेल, ही ध्यानात धर.
जाग्यावर जाग्यावर ठार होईल.
चांगल्यापैकी तुझं थोबाड बिघडणार तुझं. हा जी. बरं आता दुसरी एक आहे बरं का, सिया गायकवाड. काय दात घासत जा बाबा, किती घाण दिसतंय ते तुझं थोबाड. आता त्याला त्या रसिका गायकवाड ह्या बाईने तिला रिप्लाय दिलाय शी घाण. अरे बायांना तुम्हाला दाजीचं तोंड नाही आवडत तर तुम्ही बघताच कशाला दाजीचं तोंड? हा तुम्हाला दाजीशिवाय होत नाही हे कोणाला सांगताय नेमकं? हा
खाली वाकून बघा म्हणा.
दात घासत जा. आता दात घासायला काय तुम्ही तुम्ही या मग माझं दात घासाय, मला नाही सवड मिळत, तुम्ही या माझा दात घासाय. हा हो किती घाण दिसतंय. आता तुम्ही घाण दिसतंय तर का कशाला बघता म्हणा माझं तोंड? हा तुम्ही दुसऱ्याचं तोंड बघा ना, तुम्हाला जिथं स्वच्छ वाटन तिथं बघा, कशाला दाजीचं बघा येत आहे? हा कशाला येत आहे म्हणे दाजीचं बघायला? लोक येते तरी मला काही समजतच नाही राव. मोकारच आपला कामधंदा सोडून द्यायचा आणि दुसऱ्याच्या पाठीमागं लागायचं. दुसरा बघ तुमचा बघा ना कामधंदा, कशाला लोकांच्या सोशल मीडियावर तुमची आबरू घालून घेता घेणं द्यायची. हा माझी तर गेलीच, मी ठेवली नाही. चला माझी सोशल मीडिया मी वा वा इज्जत आबरू ठेवलेला नाही, माझी वाटली म्या. आणि तुमची जर दाजी समोर जर वाटायची असली तर या खंबीर आहे दाजी. बरं चला जाऊ द्या बाबा ना बरं, मी काय आता जास्त बोलत नाही. मग ह्यांना मी जे काय माहिती आहे का, यांची लायकी मी दाखवणार. काय म्हणा माझं काय व्हायना जायना, मी नाही माझा स्वतःचा विचार नाही करणार, काय होऊन दे माझं, पण ह्यांची लायकी मी सोशल मीडियावर दाखवणार. चला मग बाय बाय.